Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहत आहे News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. पुणे अपघात ज्यावेळी घडला त्यावेळी पबमधून दोन गाड्या निघाल्या, त्यातच रेस लागली. त्यातील एक गाडी पुढे गेली आणि जी गाडी मागे राहिली त्या गाडीने दोघांना चिरडला, असा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. त्याचबरोबर धनीपुत्राच्या पोर्सो गाडीसोबत जी दुसरी गाडी होती त्यात एका आमदाराचा मुलगा होता, असा खळबळजनक दावाही नाना पटोले यांनी केला आहे. तसेच या घटनेतील डॉक्टर तावरेंनी सर्वांची नावे समोर आणणार असल्याचं म्हटलं होतं, त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, त्यांना सुरक्षा पुरवली आणि या प्रकाराची सीबीआय चौकशी करावी अशी मागणी देखील नाना पटोले यांनी केली आहे. एकीकडे पुण्यातील हे प्रकरण अतिशय गंभीर वळणावर असतानाच आता उत्तर प्रदेशातील खासदार बृजभूषण शरण सिंह यांच्या मुलाच्या ताफ्यातील फॉर्च्युनर कारने दोघांना चिरडल्याची घटना समोर आली आहे. खासदार पुत्राच्या ताफ्यातील व्हाईट रंगाच्या फॉर्च्युनर कारने तिघांना चिरडले, त्यात दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. ब्रिजभूषण शरण सिंह यांच्या मुलाच्या ताफ्यातील कारने भरधाव वेगात तिघांना चिरडले, त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नाशिक शहरात दोन दिवसांपूर्वी अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत बनावट नोटा सापडल्या होत्या. यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून लॅपटॉप आणि प्रिंट जप्त करण्यात आली. या प्रकरणी पुढील तपास अंबड पोलीस करतायत. आज गुन्हे शाखेच्या गुंडा विरोधात पथकांनी या ठिकाणी छापा टाकून बनावट नोटा छापणाऱ्या महिला आरोपीला ताब्यात घेतलंय. या दोन महिला आरोपींकडून एकूण रक्कम दहा हजार असणाऱ्या पाचशेच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या असल्याची माहिती देत नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील करण्यात आलंय. गडचिरोलीमधील कोरची तालुक्यातील दहा किलोमीटर अंतरावरील छत्तीसगड सीमेवरील बेतकाटी गाव खुनाच्या थरारात घटनेत हादरून गेला आहे. एकोणतीस मे रोजी पहाटे तीन वाजता पतीने भर झोपेत पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव करून खून केल्याची घटना समोर आली आहे. त्यानंतर निर्दयी पतीने रक्ताने माखलेली कुऱ्हाड हाती घेऊन गावभर फिरवली. त्यानंतर मोठ्या भावाने पकडून घरी त्याला खांबाला बांधले. अमरोतीन रोहिदास बंजार असं मृत महिलेचं नाव असून तिचा पती रोहिदास बिरसिंग बंजार यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणात रोज नवे खुलासे होताना दिसत आहेत. गेल्या आठवड्यात पुण्याच्या कल्याणीनगर भागात विशाल अग्रवाल याच्या अल्पवयीन मुलाने भरधाव वेगात कार चालवत दोघांची हत्या केली.
या घटनेनंतर काही तासातच आरोपीला जामीन मिळाला होता. या जामिनासोबत अल्पवयीन आरोपीला बाल न्यायालय मंडळातील सदस्यांनी काही अटी शर्तीचे पालन करण्यास सांगितले होते. आरोपीला तीनशे शब्दाचा निबंध लिहिण्याच्या अटीवर जामीन मिळाला होता. ही बाब समोर येताच सगळीकडे संतापाची लाट उसळली होती. या सगळ्या प्रकरणानंतर आता या अटी शर्ती घालणाऱ्या बाल न्याय मंडळाची सदस्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र सरकारने बाल न्याय मंडळाच्या सदस्यांच्या वर्तनाची चौकशी करण्याची आणि पुणे अपघात प्रकरणात आदेश जारी करताना निकषांचे पालन केले नाही की हे तपासण्यासाठी एक समिती स्थापन केल्याची माहिती समोर आली आहे. बालन्याय मंडळाच्या सदस्यांच्या वर्तनाची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आल्याची माहिती राज्य महिला आणि बाल विकास विभागाचे आयुक्त प्रशांत ननवारे यांनी दिली आहे. त्यामुळे पुणे अपघात प्रकरणात बालन्याय मंडळाच्या सदस्यांकडून नियमांचे पालन केले गेले का याची चौकशी ही समिती करणार आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सध्या देशातील अनेक भागात उष्णतेचा कहर दिसून येत आहे. अनेक ठिकाणी तापमानामध्ये सरासरीपेक्षा कमालीची वाढ नोंदवली जात आहे. राजधानी दिल्लीमध्ये तर तब्बल पन्नास डिग्री एवढं तापमान नोंदवलं गेलं आहे. त्याशिवाय राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहारमध्ये पारा वाढला असून उकाड्यामुळे लोक हैराण झाले आहेत. काही राज्यांमध्ये शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत, मात्र बिहारमध्ये अद्याप शाळा सुरू असून आज राज्यातील बेगुसराय आणि शेखपुरा येथे शाळांमध्ये तब्बल अठ्ठेचाळीस विद्यार्थिनी वर्गात बेशुद्ध होऊन पडल्याचे धक्कादायक प्रकार समोर आलाय. शेखपूरमधील एका शाळेत भयंकर उकाड्यामुळे विद्यार्थिनींची तब्येत एवढी बिघडली की त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करावे लागले. राज्य सरकारने विविध सरकारी कागदपत्रांमध्ये आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता सातबारा उतार्यावरही अर्जाच्या नावानंतर त्याच्या आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतला आहे. त्यामुळे एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावाने जमीन खरेदीनंतर सातबारा उतार्यावर अर्जदारासह आईच्या नावाचा समावेश होणार आहे. चीन आणि भारत यांच्यातील सीमा विवाद अनेक वर्षांपासून सुरू आहे. या मुद्द्यावरून दोन्ही देशांच्या लष्करांमध्ये संघर्ष झाल्याचंही वृत्त आहे. दरम्यान आता चीन बरोबर भारतासोबतच्या विवादात सीमेवर गावे वसवली आहेत असे एका रिपोर्टमधून समोर आले. चीन हिमालयातील भारतासोबतच्या विवादित सीमेवरील शेकडो गावे वसत असल्याचं सोळा मे रोजी सी एस I एसच्या रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. न्यूज वीकच्या रिपोर्टमध्ये सॅटेलाइट फोटोंचा हवाला देण्यात आला आहे. यामध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसच्या फोटोंची तुलना करण्यात आली आहे. चीनने गेल्या चार वर्षात सहाशे चोवीस गावे बांधली आहेत.
लव जिहादची सुरुवात झारखंडापासून झाली. राज्यातील एका जिल्ह्यात शेकडो वर्षापासून सुरू असलेली रविवारची साप्ताहिक सुट्टी बदलून शुक्रवारी करण्यात आली, असा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचार सभेत मंगळवारी केलाय. लव जिहाद हा शब्द झारखंडामधून आला आहे असे मला एक मित्र सांगत होता. झारखंडाच्या लोकांनी ही संज्ञा तयार केली आहे असे सांगत मोदी यांनी झारखंड मुक्ती मोर्चावर जातीयवादी आणि तुष्टीकरणाचे राजकारण केल्याचा आरोप केलाय. ब्रिटिश काळापासून रविवारची सुट्टी असूनही झारखंडाच्या एका जिल्ह्यात ती शुक्रवारी करण्यात आली आहे. रविवारी हा हिंदूशी संबंधित नसून ख्रिश्चन समाजाशी जोडलेला आहे. दोनशे ते तीनशे वर्षापासून ही सुट्टी आहे. आधी ते हिंदूशी लढले, आता ते ख्रिश्चनशी लढत आहेत. काय चाललंय असा सवाल मोदींनी केलाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन केले. त्यावेळी त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या कृत्याचा निषेध करण्यासाठी नाशिक शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारव करत विरोध करत घोषणाबाजी देखील करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही सर्व आंबेडकरवादी अनुयायी एकत्र येऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असे यावेळी युवा सेना पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.